नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मेथी मटर मलाईची रेसिपी. मी इथे मेथी घेतली आहे, तिला बारीक कापली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे तिला. आता मी इथे तेल तापत ठेवलं होतं. मी दोन कांदे कापून ह्याच्यामध्ये टाकते, थोडे काजूचे तुकडे टाकते. मी इथे एक मोठा टोमॅटो कापून घेतला होता, तो टाकते. आता मी याच्यात हळद टाकते, लाल तिखा पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला. चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ थोडं. आता या कांदा टोमॅटोला ना आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, बट याला पहिले थंड करायचं आणि मग थंड करून मिक्सरला लावायचं. आता मी याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण पुढचं प्रोसेस बघूयात. आता इथे मी तेल तापवत ठेवलेलं, त्याच्यात जिरं टाकते आणि मेथी. त्याच पॅनमध्ये आपण मेथीलाही थोडंसं परतून घेतोय. आता इथे आपली मेथी चांगली फ्राय झाली आहे, आपण हिला काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. आता एक वाटी वाटाणा घेतला, तो मी फ्राय करून घेते थोडा. आता हे जे मिश्रण आपण तयार केलेलं ते मी ॲड करते ह्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी आपली मेथी जी शिजवली होती ना, तेलात थोडीशी परतवून घेतली होती, ती टाकूया. ती पण याच्यामध्ये चांगले मिक्स करूया. आता इथे भाजीने आपला तेल सोडलं. मी इथे अर्धी वाटी दूध घालते, थोडं मिक्स करून घेऊया. आता इथे मी अमूलचं फ्रेश क्रीम ते ॲड करते. मिक्सअप करून घेऊया. आता मी याला ना पाच मिनटं झाकून ठेवते. आता इथे आपण झाकण उघडून बघूया. वा, आपली भाजी झालेली आहे. आपली भाजी झालेली आहे व्यवस्थित. आता आपण याला सर्व करण्यासाठी घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम बंद करते. नमस्कार, ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि ही रेसिपी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.